नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव आहे सचिन आणि Basic Maths Marathi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत गणित इयत्ता 7वी प्रकरण पहिले भौमितिक रचना आणि त्याचा सरावसंच 7. सुरू करण्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. चला तर सुरुवात करू. खाली काही कोन दिले आहेत, त्यातील एकरूप कोनांच्या जोड्या एकरूपतेचे चिन्ह वापरून लिहा. एकरूप कोनांच्या जोड्या दिलेल्या आहेत, त्याच्यावरनं एकरूप कोण कोणते आहेत बघा. हा दिसतोय का तुम्हाला? पहिली आकृती दिली काय, AOC हा एक कोन आहे, पण इथे AOB किती दिला 45 अंश आणि DOC किती दिला 30 अंश, परंतु कोन AOC ला हा या B जो आहे त्याने काय केलाय, दुभागलाय, म्हणजेच कोन AOB एकरूप कोन लिहू शकता. पहिला काय लिहू शकतो, समान कोन, एकरूप कोन म्हणजेच हा इथं AOB सुद्धा होणार आणि BOC का, कारण की हा AOC काय दुभागलाय. तर दुसरा आपण तर लिहू शकतो काय, कोन AOC एकरूप कोन ह्याच्यापैकी लिहायचा होता, तर कोन PQR, तर काय एकरूप दाखवलेत, हा काय आहे 90 अंशाचा कोन आहे, हा इथे पण किती आहे 90 अंशाचा कोन आहे, म्हणून आपण एकरूप दाखवले. तिसरा तर आपण दाखवू शकतो कोणता कोन, कोन A, कोन A O आणि B एकरूप कोन. आता बघा इथं AOB हा कितीचा आहे 45 अंशाचा, तर 45 अंशाचा कोन आहे कोन S sorry R S आणि T किंवा TSR असं लिहाल तरी. चौथा लिहू शकतो आपण कोन DOC किती अंशाचा आहे, DOC 30 अंशाचा आहे, तर कोन एकरूप कोन हा बघा LMN तुम्हाला दिसत नसेल, हा काय आहे M, किती अंशाचा कोन आहे 30 अंशाचा, म्हणून L M आणि N हे काय झालेत आपण एकरूप कोन दाखवलेत. हा येणार नाही, हे थोडंसं इथे त्याने कोण दुभागला येतोय, पण इथून इथे माप दिलेलं नाही, म्हणून आपण आहे ते एकरूपच आहेत, पण इथे माप दिलेलं नाही आहे, बरोबरच आहे. तुम्ही ह्या तीन जोड्या लिहू शकता किंवा अशा प्रकारे आपण हे कोन एकरूप दाखवू शकतो. अजून तुम्हाला सापडत असतील तर तुम्ही हे कोणाचं माप बघा आणि एकरूप कोन काढू शकता. धन्यवाद.